Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
नाशिक. कत्तलीसाठी आणलेल्या गोवंश जनावरांची केली सुटका, गुंडाविरोधी पथकाची दमदार कामगिरी. नाशिक शहरात गोवंश जातीच्या जनावरांची कत्तलीसाठी वाहतूक व विक्री होऊ नये यासाठी नाशिक पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी सर्व पोलीस ठाण्यांना कारवाईच्या सूचना दिल्या होत्या. त्या अनुषंगाने 15 मे रोजी गुंडाविरोधी पथकाने कृषी उत्पन्न बाजार समिती, सिन्नर फाटा, नाशिक रोड येथून मिळालेल्या माहितीनुसार वाहन क्रमांक MH 05 R 6111 या वाहनाची तपासणी केली असता त्यात सात गोवंश जातीचे जिवंत जनावरे मिळून आली. सदर जनावरे गोपीनाथ रतन सोनवणे, राहणार मार्केट यार्ड शेजारी, सिन्नर फाटा रोड हे मुस्तगीन हरून कुरेशी, राहणार वडाळागाव, नाशिक यांच्या सांगण्यावरून जनावरांचा सांभाळ करीत होते. सदर जनावरे वाहन चालक प्रकाश वसंत गवडी, राहणार सिन्नर फाटा, नाशिक रोड यांच्या मार्फतीने कत्तलीसाठी वडाळागाव, नाशिक येथे घेऊन जाण्याच्या तयारीत असताना मिळून आली आहेत. वरील दोन्ही आरोपींना ताब्यात घेऊन त्यांच्याकडून सात जिवंत जनावरे असा एकूण 5,30,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करून पुढील कारवाईसाठी नाशिक रोड पोलीस स्टेशनच्या ताब्यात देण्यात आलाय. सदर कामगिरी वरिष्ठांच्या आदेशान्वये गुंडाविरोधी पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते, मंगल गुंजाळ, विजय सूर्यवंशी, भूषण सोनवणे, गणेश भागवत, अक्षय गांगुर्डे, राकेश राठोड, कल्पेश जाधव, सुनीता कवडे यांनी संयुक्तरित्या कामगिरी पार पाडली आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, नाशिक.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.